बाहेरून तर हा वडा किती कुरकुरीत झाला आहे हे तर तुम्हाला समजलंच आहे. आता मी हा वडा तुम्हाला तोडून दाखवते आणि हे पहा, हा वडा आतून सुद्धा खूप छान नरम दिसत आहे. तसेच हा वडा कसा बनवायचा आणि ह्या वड्यांना कसा आकार द्यायचा हे ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या रीते दाखवण्यात आलेलं आहे. तसंच ह्या वड्यांसाठी वापरलेली उडदाची डाळ किती घट्ट किंवा पातळ वाटायची हे देखील समजवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर असे हे वडे बनवण्यासाठी मी इथे साधारण पाव किलो उडदाची डाळ रात्रभर भिजत ठेवली. सकाळी मग ह्यातलं जास्तीचं पाणी निथळून ही डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली. तर अशी ही डाळ मिक्सरमध्ये पाणी न वापरता घट्ट वाटून घ्यायची आहे. जर अगदीच तुम्हाला गरज वाटली तर थोडंसं असं पाणी वापरू शकता, फक्त ते पाणी वाटून डाळ होईल एवढंच असावं. त्यानंतर ही डाळ एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साधारण इतकी अशी ही घट्ट डाळ वाटून झाली पाहिजे. आणि आता आहे ही मेन स्टेप, ज्याच्यामुळे आपले वडे आतून मऊ आणि हलके होतात. ह्यासाठी इथे मी वाटलेली डाळ चांगली फेटून घेत आहे. फेटत असताना ही डाळ एकाच दिशेने फेटून घ्यायची आहे. साधारण 7 ते 8 मिनिटं ही डाळ फेटायची आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर हे पीठ फेटल्याने चांगलं असं हलकं होतं. फेटण्यासाठी तुम्ही विस्क किंवा चमच्याचा वापर करू शकता. थोडी मेहनत तर आहे ह्यामध्ये, पण ह्याच्यामुळेच आपले हे मेदुवडे आतून सॉफ्ट होतात. 7 ते 8 मिनिटांनंतर अशा प्रकारे आपलं हे पीठ चांगलं असं फेटून झालं आहे. आता हे फेटलेलं पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि मग इथे 2 मोठे आकाराचे कांदे स्वच्छ धुवून सोलून त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे इथे मी दोन्ही कांदे बारीक बारीक कापून घेतले आहेत. हे बारीक कापलेले कांदे आता वाटलेल्या उडदाच्या डाळीच्या पिठामध्ये टाकायचे. त्यानंतर आता इथे मी 1 मुठी कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून ती बारीक बारीक कापून घेतली आहे. आणि आता ही कोथिंबीर कांद्याप्रमाणेच उडदाच्या पिठामध्ये टाकायची आहे. कोथिंबीरीच्या वापरामुळे वड्यांना चांगला स्वाद येतो, सोबतच ह्यामुळे वड्यांना छान रंग सुद्धा येण्यास मदत होते. आणि अशा प्रकारे इथे आपली ही कोथिंबीर सुद्धा पिठामध्ये टाकून झालेली आहे. यानंतर आता इथे मी 1 इंच अद्रकचा तुकडा घेऊन तो स्वच्छ धुवून सोलून त्याचे गोल गोल बारीक काप केलेले आहेत. आणि आता हे बारीक कापलेलं अद्रक बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर इथे मी 7 ते 8 तिखट हिरव्या मिरच्या घेऊन त्या स्वच्छ धुवून त्याची देठं काढून बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता हे कापलेले अद्रक मिरची मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. त्यानंतर इथे मी 7 ते 8 कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून बारीक कापून ती देखील ह्या कांदा कोथिंबीरीमध्ये टाकून घेतली आहे. त्यानंतर ह्यामध्ये तयार केलेली अद्रक मिरचीची पेस्ट टाकायची आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग टाकून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करताना लक्षात ठेवा की तुम्ही एक मोठा टोप घ्यायचा आहे जेणेकरून हे मिक्स करण्यास आपल्याला सोपं पडेल. सगळं व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून मीठ आणि हिंग पूर्ण ह्या पिठाला लागलं जाईल. तर इथे आपण सोडा, इनो असं काहीच न वापरता हे पीठ व्यवस्थित फेटून घेतलं आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता हे पीठ किती हलकं असं झालेलं आहे. सोबतच ह्या पिठाला कोथिंबीरीमुळे छान असा रंग आलेला आहे. आता आपण वड्यांना आकार कसा द्यायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम इथे मी एक वाटी घेतली. वाटीच्या मागच्या बाजूला थोडंसं असं पाणी लावून घेतलं. मग ह्यावर तयार केलेलं वड्याचं पीठ ठेवून द्यायचं आणि पाण्याच्या सहाय्याने मध्यभागी होल करून घ्यायचा. इथे मी तुम्हाला अजून एक वडा करून दाखवत आहे. हे वडे करताना एक खबरदारी घ्यायची आहे, ती म्हणजे वडा तेलात सोडताना वाटीला चिकटून राहणार नाही इतकंच पाणी वाटीवर हलक्या हाताने लावायचे आहे. जास्त पाणी वापरल्यास वडा तेलात सोडताना पाण्याचे थेंब तेलात पडण्याची शक्यता असते. तसेच वडे तेलात टाकताना गॅस स्लो असावा आणि वडे तळत असताना गॅसची आच जी आहे ती फास्ट असावी जेणेकरून वडे जास्त तेल खेचून घेणार नाही. तसेच वाटी व्यवस्थित हातात पकडायला जमेल अशी असावी जेणेकरून तयार वडे तेलात सोडताना सोपे पडेल. आणि अशा प्रकारे मी इथे एक एक करून सगळे वडे तळून घेत आहे. हे वडे तळताना व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तेलात तळून घ्यायचे आहेत. एकदा का सोनेरी रंग आला की हे वडे पलटून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे इथे तुम्ही बघू शकता की आपल्या ह्या वड्यांना छान असा सोनेरी रंग तर आलाच आहे, पण सोबतच ह्या वड्यांना अगदी बाहेर मिळणाऱ्या वड्यांसारखाच आकार देखील आलेला आहे. आता हे वडे तेलामधून काढून व्यवस्थित तेल नितळून घेऊन एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले हे गरमागरम मेदुवडे तयार झाले आहेत. हे वडे तुम्ही खोबऱ्याची चटणी, लाल चटणी किंवा सांबारसोबत खाऊ शकतात. तसेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीनेच या वड्यांना आकार देऊ शकतात. हे वडे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून ते कसे झाले आहेत हे आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.